श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग. शनी कृपेने या तीन राशींचे नववर्ष अपार श्रीमंती व नव्याने नोकरी नोकरीने होईल सुरू. हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ येऊ शकतात याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग, अमृत सिद्धियोग व सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे. यातील शश योग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशीवर शनीची कृपा बरसणार आहे. शनी सध्या मंगळसह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळ सुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीचे भेट देऊ शकतो. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्याच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया. मेष रास. मेष रास धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटावर मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते. पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवे. मकर रास. तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीचे भाग्यस्थानी तयार होत आहे. यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते.
तुमचे जे शत्रू आहेत ते दूर होण्या होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील, मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांची संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त हो होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता येईल, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. वृषभ रास आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत, तर हे राजयोग आपल्या राशीचे लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामीचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येईल. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत. नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी लाभू शकते. नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते. वृषभ राशीला मंगळ मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते. गुढीपाडव्याला तयार होणाऱ्या तीन शुभ राजयोगामुळे बारा राशीनुसार या राशींना येथील सुखाचे दिवस. हा सण महत्त्वपूर्ण असून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील याला महत्त्व आहे. जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर गुढीपाडव्याला म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला तब्बल तीन राजयोग तयार होत असून ते म्हणजे अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शश राजयोग हे होय. एवढेच नाही तर या तिन्ही राजयोगाच्या निर्मितीमुळे मंगळ आणि शनी देवाची कृपा होऊन काही राशींचे नशीब चमकेल अशी देखील शक्यता आहे. या राशी नेमक्या कोणत्या आहेत? सर्वात प्रथम म्हणजे मिथुन रास. गुढीपाडव्यापासून मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. तसेच या राशीच्या विद्यार्थ्यांना देखील हा कालावधी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या अनेक नवनवीन संधी मिळतील व अचानक त्यांना धनलाभ होण्याची देखील शक्यता आहे. एवढेच नाही तर वडिलोपार्जित संपत्तीतून देखील काही फायदा त्यांना मिळू शकतो. तयार होत असलेल्या या राजयोगामुळे काही अडचणी देखील त्यांच्या दूर होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीची व्यक्तीचे काही कोर्ट कचेरीची काही कामे असतील तर त्यामध्ये त्यांना यश मिळण्याची देखील शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना यश तर मिळेलच, परंतु काही महत्त्वाची जबाबदारी देखील त्यांना मिळू शकणार आहे. तसेच संपत्ती व प्रतिष्ठामध्ये देखील वाढ होईल. दुसरी रास म्हणजे वृषभ. गुढीपाडव्याला तयार होत असलेल्या या तीन राजयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना खूप मोठा फायदा होण्याची शक्यता असून त्यांच्या व्यवसायामध्ये अनेक त्यांना संधी मिळणार आहेत.
तसेच व्यवसायामध्ये नफा मिळण्याची देखील शक्यता असून या व्यक्तींना यशाची अनेक दारे खुली होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर करिअरमध्ये देखील चांगला सं चांगली संधी त्यांना मिळू शकते. या व्यक्तींची आर्थिक स्थिती या कालावधीत मजबूत होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते. जे लोक रिअल इस्टेटचा व्यवसाय करतात त्यांना चांगला डील मिळू शकते. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. तुम्हाला अनपेक्षित पैसा मिळण्याचे देखील चिन्ह दिसत आहे. तिसरी रास म्हणजे धनुरास. तर बघा, धनुराशीच्या व्यक्तीकरिता गुढीपाडवा लाभदायी ठरणार आहे. उत्पन्नाचे अनेक नवीन माध्यमातून पैसे मिळण्यास मदत मिळणार आहे व एवढेच नाही तर गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होण्याची शक्यता असून या राशीच्या व्यक्तींच्या पगारामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे व त्यांना प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. या राशीचे लोक व्यवसाय करत असतील तर त्यांना चांगलं यश मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यांना संपूर्ण एप्रिल महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिना खूप खास जाणार आहे. या महिन्यात ग्रह आपली राशी बदलणार आहेत. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगाचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिलला मेष राशीमध्ये वक्री होणार आहेत, तर बुधदेव चार एप्रिलला मेष राशीत अस्त होणार आहेत, तर बुधदेव नऊ एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहे. दुसरीकडे पंचवीस एप्रिलला शुक्र हा मेष राशीत प्रवेश करणार आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या राशींच्या ग्रहांच्या राशी बदलाचा परिणाम काही राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होणार आहे. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये एप्रिल महिना हा काही राशींसाठी खूप खास मानला जातो. चला जाणून घेऊया एप्रिल महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशींच्या लोकांना लाभ मिळू शकतो. मेष राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्ह आहेत. नोकरदार लोकांना काही चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. तसेच कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वरदानच ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. तसेच बघा वृश्चिक राशी. तर एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये फायदा मिळू शकतो. तुम्ही या काळात नवीन कार खरेदी करण्याची शक्यता आहे.
तसेच मीन रास मीन राशीच्या लोकांसाठी ग्रहांचे गोचर अनुकूल ठरू शकते. अचानक जुने अडकलेले पैसे त्यांचे परत मिळू शकतात. व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला या काळात एखादी चांगली बातमी मिळू शकते. तर गुढीपाडव्याला अशा ह्या राशी आहेत की त्यांना धनलाभ होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.